Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
फलटणमधील जे नेत्र रुग्णालय आहे त्याला जवळ 50 वर्ष ही काम करत आहे अंधत्व निवारणाचं. त्याच्यामध्ये आपल्याला लायन्स इंटरनॅशनलकडून 1 कोटी आणि 16 लाख रुपयाची मदत केवळ इक्विपमेंट घेण्यासाठी मिळालेली आहे. त्यामध्ये आपल्याकडं जी इक्विपमेंट्स घेतली गेलेली आहे ती डोळ्याच्या प्रत्येक भागाचं निदान करण्यासाठीची आहे. पहिलं जे इक्विपमेंट आहे त्याला OCT असं म्हणतात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने नेत्रपटलाचं ऑब्झर्वेशन केलं जातं आणि त्याच्यावर काय उपाय करायचे त्याचा विचार केला जातो आणि डॉक्टर त्याप्रमाणे ट्रीटमेंट देतात. दुसरं जे आहे ते फंडस कॅमेरा आहे. त्याच्यामध्ये पडद्यामध्ये जर रक्तस्राव झाला असेल आणि जर डोळ्याला त्रास हो पेशंटला त्रास होत असेल तर त्याच्यावरही ट्रीटमेंट कशी द्यावी ह्याच्यातून ह्या फंडस कॅमेऱ्यामधून आपल्याला समजतं. नंतर बी स्कॅन नावाचं जे मशीन आहे तर त्याच्यामध्ये जर रक्तस्राव झाला असेल, डोळ्यामध्ये जर एखाद्या वेगळ्या प्रकारची गाठ आलेली असेल तर त्याचं स्कॅनिंग केलं जातं आणि त्याच्यावर रोगनिदान केलं जातं. पेरिमेट्री म्हणजेच काचबिंदू, काचबिंदू हा जो आहे त्यांनी पूर्णपणे अंधत्व येऊ शकतं आणि म्हणून लवकर निदान होणं गरजेचं असतं. आणि त्या पेरिमेट्रीमधून पुढे पेशंटला कोणत्या प्रकारची ट्रीटमेंट दिली जाते याचा डॉक्टर विचार करतात आणि त्याप्रमाणे ट्रीटमेंट दिली जाते. ही सगळी जी इक्विपमेंट्स आहेत त्याशिवाय बारीक बारीक इतर पेशंटला लागणारी इक्विपमेंट्स आपल्याकडे आहेत आणि या सगळ्या इक्विपमेंटचा फायदा हा फलटणच्या जनतेला होणार आहे याची खात्री आम्हाला आहे. आणि म्हणूनच हे हॉस्पिटल अद्ययावत म्हणायला कोणत्याही प्रकारची चिंता तुम्ही वाटून घेऊ नका. इथं आलेल्या पेशंटवर सगळ्या तऱ्हेची ट्रीटमेंट दिली जाईल आणि त्याचा डोळा किंवा त्याची नजर ही चांगली होईल. कॅटरॅक्ट हा महत्त्वाचा विषय जो आहे त्याच्यात ह्या हॉस्पिटलमध्ये चांगल्या प्रकारची कॅटरॅक्टची ऑपरेशन्स घेतली जातात. लोकांना कॅम्पमध्ये जी ऑपरेशन होणारी माणसं असतात त्यांना फ्रीमध्ये इथं मोफत दिलं जातं. काही दुसरी जी कॅटेगरी आहे त्याच्यात सवलतीच्या दरात, अत्यंत सवलतीच्या दरात आपल्याकडं ऑपरेशन होतं. कारण हे हॉस्पिटलच धर्मादाय हॉस्पिटल आहे. धर्मादाय असल्यामुळे ही सगळी धर्मादाय म्हणजे चॅरिटेबल ट्रस्टची जी जी बाइंडिंग्ज आहेत ती पाळून हे हॉस्पिटल कार्यरत आहे. आणि म्हणूनच म्हणूनच फलटणमध्ये या हॉस्पिटलचं महत्त्व आहे. आणि फरांदवाडी इथे आपलं हॉस्पिटल आहे. मला वाटतं इथून 4 किलोमीटर ते हॉस्पिटल आहे. त्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा आपण अद्ययावत तऱ्हेचं ऑपरेशन थिएटर केलेलं आहे. त्यामुळे पेशंटला कुठल्याही प्रकारची भीती बाळगायची गरज नाही की कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन तिथे केलेल्या ऑपरेशनमुळे होणार नाही याची खात्री या हॉस्पिटलला आहे. डॉक्टर्स अत्यंत आनंदाने आणि छान काम करण्याचं कारणच हे आहे की वर्किंग ॲटमॉस्फिअर या हॉस्पिटलमध्ये आहे.
याच्यामध्ये आजी बरं दिसतो व्यवस्थित?
म्हणजे मोतीबिंदू आहे का नाही काय?
काही त्रास वगैरे नाही ना? ठीक.
हे जे मशीन आहे ते मगाशी आपल्याला जे सांगितल्याप्रमाणे याला OCT असं म्हणतात. याच्यामध्ये नेत्रपटलाची कंडिशन काय आहे ही बघितली जाते. पेशंटला इथं बसवलं जातं आणि तिथून त्याची इमेज घेतली जाते आणि ती इमेज आपल्याला दिसते. उदाहरणार्थ ह्याला OCT म्हणतात. याच्यामध्ये डोळ्याचा जो नेत्रपटल आहे, म्हणजे जिथं आपल्याला दिसायला लागतं, जी त्याला ती इमेज तयार होते, तर ते अशा तऱ्हेने आपल्याला दिसते. आता याच्यामध्ये हे जे दिसत आहेत ते आतल्या नेत्रपटल आहे. हे इक्विपमेंट ह्या OCTमध्ये पण मिळू शकतं, म्हणजे दोन एकत्र असतात. पण आपण काय केलंय, आता तुम्हाला जो ग्राफ दाखवला त्याच्याऐवजी तुम्हाला पूर्णपणे डोळा दिसतो, त्याच्यावरच्या ब्लड वेसल्स कशा आहेत त्या दिसतात, त्याची इमेज ही आहे. हे बघा, डोळ्यातल्या ह्या रक्तवाहिन्या दिसत आहेत आणि ह्याच्यावरनं डॉक्टरला रीड करता येतं की याचा डोळा सोनोग्राफी केली की अशा तऱ्हेचा रिझल्ट येतो. अशा तऱ्हेची इमेज तुम्हाला तो टेक्निशियन देत असतो.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.